जेव्हा जुन्या रूढींचा, परंपरांचा विषय निघतो तेव्हा दोन विचारधारा समोर येताना दिसतात. एक म्हणते जुने जाऊ द्या मरणा लागून, जाळूनी अथवा पुरोनी टाका, आणि दुसरी म्हणते जुनं तेच सोनं. ह्या दोन विरोधाभासी विचारधारांपैकी एक किंवा दुसरी असेच मार्ग आहेत का? का दोन्हीमध्ये काही सुवर्णमध्य आहे? आपल्याला आंदण मिळालेले, पूर्वापार चालत आलेले जुने विचारांचे धागेदोरे घेऊन नव्या काळानुसार माहितीनुसार ते विणून सुंदर मिलाफ साधणारी नित्य नवी संस्कृती आपण निर्माण करू शकतो का? हे जाणण्याचा, आचरणात आणण्याचा एक प्रयत्न आपण इथे करतो. नमस्कार, तुम्ही ऐकत आहात पॉडकास्ट काही जुनं काही नवं. मी आहे रोहिणी अभ्यंकर. भाग 24, गोष्ट काकभुशुंडीची. आजची गोष्ट आहे काकभुशुंडीची. काक म्हणजे कावळा आणि भुशुंडी म्हणजे एक प्रकारचं अग्निअस्त्र. तर कावळ्याच्या शरीरात राहणाऱ्या, अनेक जन्म खर्चून ज्ञान कमावलेल्या, इच्छा मरणाचा वर मिळून सुद्धा कावळ्याच्या शरीरात राहून रामाची भक्ती करणाऱ्या रामभक्ताची ही कथा. कावळा ह्या पक्षाभोवती अनेकांसाठी एक गूढपणाचं वलय जोडलेलं असतं. माझ्यासाठीही आहे. सगळीकडे दिसणारा हा काळा पक्षी लहानपणापासून चिऊ काऊच्या गोष्टीतून आपल्याशी जवळीक साधतो आणि आपल्या पश्चात आपल्या पिंडाला शिवेपर्यंत आपला पिच्छा सोडत नाही. अर्थात ज्यांचा विश्वास आहे त्यांच्यासाठी. कावळ्याचं मान वाकवून वाकवून बघणं, डोळा इकडून तिकडे गरकन फिरवणं, नित्य नियमाने काकबली खायला येणं आणि हल्ली हल्ली तर चक्क नळ उघडून पाणी पिणं, बाटलीतून तार वाकवून दाणा बाहेर काढणं सगळंच विस्मयकारी. कावळा कमालीचा हुशार पक्षी तर आहेच, पण आपल्या घरट्याला, पिल्लांना झुंजारपणे जपणारा पक्षी देखील आहे, ह्याचा मला प्रत्यक्ष अनुभव आलेला आहे. मी कॉलेजमध्ये असताना आमच्या तिसऱ्या मजल्यावरच्या स्वयंपाकघराच्या मागे एक पिंपळाचं झाड होतं. त्या पिंपळाची एक फांदी स्वयंपाकघराच्या खिडकीतून आत येत होती. म्हणून मी एक काठी घेऊन ती फांदी तोडण्याचा किंवा बाजूला सरण्याचा प्रयत्न करत होते. त्या फांदीच्या मागे, बरंच मागे एक कावळ्याचं घरटं होतं. त्या कावळ्याने मला पाहिलं असावं, कारण तेव्हापासून पुढचे 10-12 दिवस मी कुठेही घराबाहेर पडले तर माझ्या मागे एक कावळा हल्ला बोलच्या पवित्र्यात मागे लागत असे, याची मला तीव्रपणे जाणीव झाली. तसंच जेव्हा मुंबईला कोयना भूकंप झाला तेव्हा पहाटे 4 वाजायच्या सुमारास मी आणि माझे आई-वडील काही कारणांनी जागे होतो आणि मला स्वच्छ आठवतं की भूकंपाचा हादरा बसण्याच्या आधी कावळे आणि कुत्रे ओरडायला लागले होते.
तर पहिलं तोगे काऊ जेव्हा जेव्हा कोकतो तेव्हा तो कोणाच्या तरी येण्याची सूचना घेऊन येत असतो. मग तो पाहुणा असो, जन्माला येणारा नवा जीव असो वा घेऊन जायला येणारा मृत्यूचा दूत असो. कावळा आपल्याला त्याची पूर्वसूचना देतो असा बऱ्याच संस्कृतींमध्ये समज आहे. जपानी कथांमध्ये तर कितीतरी गमतीचे लोकांचे विश्वास असल्याचा वर्णन आहे. एकदा कावळा एकदा ओरडला तर अमुक होणार, दोनदा ओरडला तर तमुक होणार, पाण्यात डुंबताना दिसला तर एक ना अनेक. एकंदरीत काय तर कावळा हा बुद्धिमान आणि पलीकडच्या विश्वाशी संबंध असणारा एक गूढ पक्षी आहे अशी बऱ्याच जणांची समजूत आहे. असाच एक गूढ ऋषितुल्य कावळा म्हणजेच काकभुशुंडी. काकभुशुंडीची कथा तुलसीदासांच्या रामचरितमानसाच्या उत्तरकांडात आढळते, जे तुलसीदासांनी 16व्या शतकात लिहिलं. वाल्मिकी रामायणात काकभुशुंडीचा उल्लेख नाही. आधी काकभुशुंडीची कथा सांगते आणि मग ह्या कथेबद्दल मला इतर काय संदर्भ सापडले आणि त्यातून मी काय निष्कर्ष काढले ते आपण बघू. तर काकभुशुंडीची कथा रामचरितमानसात शेवटापासून सुरुवातीपर्यंत सांगितली जाते. ही अनेक जन्मातून फिरणारी कथा मुख्यत्वे दोन संवादातून आपल्यापुढे उलगडत जाते. शंकर पार्वती संवाद आणि काकभुशुंडी गरुड संवाद. शंकर पार्वती संवादात पार्वती शंकराला अनेक प्रश्न करते की गरुड स्वतः एवढा ज्ञानी असून एका कावळ्याकडून रामकथा का ऐकायला गेला, ज्ञानी काकभुशुंडीला कावळा म्हणून का जन्माला यावं लागलं वगैरे. शंकर पार्वती संवादातून आपल्याला कळतं की एकदा मेघनाद नावाच्या सर्पाच्या वेढ्यातून गरुडाने रामाची सोडवणूक केली. तेव्हा त्याला असा भ्रम झाला की ज्याला एका साध्या सर्पाच्या वेढ्यातून सुटता येत नाही त्याला देव कसा म्हणावा. तो आपला प्रश्न घेऊन आधी ब्रह्म्याकडे आणि मग शंकराकडे गेला. तेव्हा शंकराने त्याला काकभुशुंडीच्या आश्रमात जाऊन त्याच्याकडून रामकथा ऐकायचा आदेश दिला आणि काकभुशुंडीच्या आश्रमात पोचताच गरुडाचा सगळा भ्रम दूर झाला आणि तरीही तो आनंदाने काकभुशुंडीकडून रामकथा ऐकायला बसला. पुढे काकभुशुंडीने स्वतः त्याला कावळ्याचा देह का आणि कसा प्राप्त झाला याची राम कहाणी गरुडाला ऐकवली. पण मी आज त्या वळणावळणांच्या वाटेने ही गोष्ट न सांगता एका सरळ रेषेत म्हणजेच सुरुवातीपासून शेवटापर्यंत सांगणार आहे. गोष्ट जरा लांब आहे आणि थोडी क्लिष्ट आहे, तरी आपण चित्त एकाग्र करून ऐकूया.
काकभुशुंडीची कथा सुरू होते ती त्याच्या अयोध्येमधल्या शूद्रकुळातील जन्मापासून. त्या जन्मात तो कपट भावनेने एका गुरुची सेवा करतो आणि ते गुरु त्यांच्या सरळ सुस्वभावानुसार त्याला शिवमंत्र देतात. काकभुशुंडी शंकराची उपासना सुरू करतोच, पण तिथे तो थांबत नाही. त्याच्याबरोबरच तो विष्णू भक्तीचा दुस्वासही करू लागतो. त्याचे गुरु त्याला ह्या एककल्ली विचारापासून परावृत्त करायचा प्रयत्न करतात. त्याला सांगायचा प्रयत्न करतात की स्वतः शंकरसुद्धा रामभक्त आहेत. पण त्याचा काकभुशुंडीवर फारसा परिणाम होत नाही. एकदा भुशुंडी शिवोपासना करत असताना त्याचे गुरु तिथे येतात आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करत काकभुशुंडी आपल्या पूजेत मग्न राहतो. उठून त्यांना अभिवादन देखील करत नाही. हे बघून शंकराचा कोप होतो आणि आकाशवाणीद्वारा तू गुरुच्या समोर उभा न राहता अजगराप्रमाणे बसून राहिलास म्हणून पुढचे 1000 जन्म तू सर्पयोनीत जन्म घेशील असा त्याला शाप मिळतो. काकभुशुंडीच्या गुरुला हा शाप फार भयंकर वाटतो आणि तो शंकराची आराधना करतो. गुरुच्या स्तुतीने प्रसन्न होऊन शंकर गुरुला वर मागण्यास सांगतो. गुरु स्वतःसाठी शंकराकडून शंकरभक्ती मागून घेतो आणि आणखीन एक वर मागून काकभुशुंडीसाठी एका उशापाची मागणी करतो. शंकराकडून काकभुशुंडीला वरदान मिळतं की त्याला जन्ममरणाचा त्रास होणार नाही आणि त्याने एका जन्मात कमावलेलं ज्ञान जन्ममरणाच्या फेऱ्यात नष्ट न होता त्याच्या स्मरणात राहील. तसंच शंकर असाही वर देतो की काकभुशुंडीचा हजारातील शेवटचा जन्म एका उच्च कुळात होईल आणि तेव्हा तो रामभक्त असेल. हे शाप आणि वरदान घेऊन काकभुशुंडी एका झाडाच्या ढोलीत शंकराची भक्ती करत आपले जन्म कंठू लागतो. त्याचे हजार जन्म संपत आल्यावर शेवटच्या जन्मात तो अयोध्येत एका ब्राह्मणाच्या घरात रामभक्त होऊन जन्माला येतो आणि रामाच्या बालरूपाची मनोभावे उपासना करू लागतो. इतकी की त्याच्या वडिलांनी त्याला दुसरं काहीही शिकवायचा प्रयत्न केला, उदरनिर्वाहाची साधनं दाखवण्याचा प्रयत्न केला, तरी तिथे त्याचं चित्त लागत नाही, तो त्यात रमत नाही. त्याचे आईवडील निवर्तल्यानंतर तो एक भटक्या होऊन जंगलात कंदमुळं फळं खाऊन बालरामाच्या सगुण रूपाची उपासना करत राहतो.
पुढे त्याची भेट लोमश नावाच्या एका मुनींबरोबर होते आणि एकदा सगुण भक्ती श्रेष्ठ का निर्गुण भक्ती श्रेष्ठ या वादात तो लोमश मुनींच्या म्हणण्याकडे दुर्लक्ष करतो, ज्यामुळे लोमश मुनींचा अपमान होऊन लोमश मुनी त्याला शाप देतात की कावळ्याप्रमाणे तुझं चित्त स्थिर नाही म्हणून तू कावळा होशील. शाप देता क्षणीच त्यांना जाणीव होते की अरे, आपण अतिशय भयंकर शाप दिला, म्हणून पश्चात्ताप झाल्यामुळे ते काकभुशुंडीला इच्छा मरणाचा उशापही देतात. भुशुंडी मग कावळा होतो आणि त्याला तेव्हापासून काकभुशुंडी हे नाव पडतं. काकभुशुंडी जेव्हा कावळ्याच्या शरीरात येतो तेव्हा रामाच्या अनेक अवतारांपैकी एक अवतार चालू असतो. रामाबरोबर त्याच्या बाललीला बघत काकभुशुंडीचे दिवस मजेत जात असतात. रामाने रांगत रांगत यावं, कावळ्याच्या रूपात असलेल्या काकभुशुंडीला पकडायला जावं आणि काकभुशुंडीने उड्या मारत दूर पळावं. एकदा असाच खेळ चालू असताना काकभुशुंडी रामाला हुलकावणी देताना त्याच्या मनात रामाच्या देवत्वाबद्दल शंका उत्पन्न होते. गरुडाच्या मनात गोष्टीच्या सुरुवातीला आली होती तशीच शंका काकभुशुंडीच्या मनात येते की आपल्यासारख्या तुच्छ जीवाला पकडता सुद्धा येत नाही ह्या बालकाला, तर मग हा देव कसा? असा विचार करत काकभुशुंडी खूप लांबवर उडत जातो, ब्रह्मलोकापर्यंत जातो. पण कितीही लांब गेला तरी रामाचा हात त्याच्यापासून फक्त 2 बोटच लांब असल्याची त्याला जाणीव होत राहते आणि तो पटकन खाली येतो. रामापुढे गोंधळलेल्या अवस्थेत उभा राहतो. तेव्हा त्याला दिसतं की बाळ राम समजून उमजून हसतो आहे, त्याची मजा बघतो आहे. हसणाऱ्या रामाच्या तोंडातून तो आत ओढला जातो, रामाच्या पोटात पोचतो आणि तिथे त्याला विश्वदर्शन घडतं. अनेक युग सरताना दिसतात, स्वतःचे अनेक जन्म दिसतात, अनेक जन्म आश्रमात केलेलं स्वतःचं वास्तव्य दिसतं, अनेक युगात घडलेली अनेक रामायणं आणि अनेक महाभारत दिसतात, अनेक प्रलय आणि विश्वाची पुनर्रचना होताना दिसते आणि काकभुशुंडी घाबरून जातो. मला वाचवा, मला वाचवा असा घोष करतो. त्यावर राम हसतो आणि हसणाऱ्या रामाच्या तोंडावाटे काकभुशुंडी पुन्हा बाहेर पडतो. काकभुशुंडीला ज्ञानप्राप्ती होते, द्वैतभाव संपतो आणि विश्वाची एकरूपता समजते. विश्वाचा एकच अधिपती आहे हे तो समजून चुकतो आणि रामापुढे नतमस्तक होतो. राम प्रसन्न होतो आणि हवा तो वर माग म्हणून सांगतो. आणि इतकंच नव्हे तर मोक्षापासून सर्व काही मी तुला देऊ करतो असं काकभुशुंडीला आश्वासन देतो. पण काकभुशुंडी मोक्षालाही नकार देतो आणि रामाकडून फक्त रामाची भक्ती तेच वरदान मागून घेतो.
तसंच कारण त्याला कावळ्याच्या रूपात असताना ज्ञानप्राप्ती झाली म्हणून तो त्याच रूपात राहण्याची इच्छाही प्रकट करतो. इकडे राम पुन्हा बालरूपात प्रकटतो आणि डोळ्यात पाणी आणून मला भूक लागली आहे असं कौसल्येला दर्शवतो आणि कौसल्येला प्रेमाचा पान्हा फुटतो. तर अशी ही काकभुशुंडीची शैव वैष्णव द्वैत अद्वैत वादांचा निरसन करणारी, रामाचा महिमा पुनः प्रस्थापित करणारी गूढकथा. असा हा अनेक प्रलय आणि युग पाहिलेला जीवनमुक्त काकभुशुंडी. या काकभुशुंडीचा रामायणात उल्लेख नाही, पण ह्याचा उगम कुठे असावा म्हणून जरा शोधाशोध केली, माहिती काढली तर दक्षिणेत कागपशुंडी नावाचा 7व्या शतकात एक सिद्धपुरुष सिद्धार होऊन गेल्याची माहिती मिळाली. या कागभुशुंडीने कावळ्याच्या रूपात शिरून अनेक विश्वांचा लय आणि पुनर्वसन पाहिलं असल्याची आख्यायिका देखील आहे. या वाचनात असंही कळलं की साधारण 7व्या ते 15व्या शतकाच्या दरम्यान लिहिल्या गेल्या असलेल्या योग वासिष्ठ नावाच्या एका ग्रंथात काकभुशुंडीचा उल्लेख आहे. ह्या ग्रंथाचे रचनाकार कोण आहेत हे माहीत नाही, पण त्याचं श्रेय मात्र वाल्मिकी ऋषींना देण्यात आलं आहे. या ग्रंथात राम आणि त्याचे गुरु वसिष्ठ यांचा संवाद 6 अध्यायांमध्ये मांडला आहे. पहिल्या अध्यायात रामाला अचानक विरक्ती येते आणि पुढे वसिष्ठ मुनी त्याचं खंडन आणि शंका निरसन करताना दिसतात. माणसाचं भविष्य दैवावर नव्हे तर स्वतःच्या कर्मावर अवलंबून असल्याची शिकवण ते रामाला देतात. या आध्यात्मिक ग्रंथात सगळे संदेश कथारूपात दिले आहेत हे त्याचं वैशिष्ट्य आहे. या ग्रंथात काकभुशुंडी वशिष्ठ महर्षींना काही गोष्टी सांगत असल्याचा उल्लेख आढळतो. योग वासिष्ठ हा मोठा ग्रंथ आहे. मी तो वरवर चाळला आहे नुसता, पण त्याची प्रस्तावना आणि सुरुवात वाचून हा ग्रंथ म्हणजे रामाला केंद्रस्थानी ठेवून लिहिलेली रामगीता आहे असं म्हणावंसं वाटतं. रामाला पुन्हा प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला आहे असंही प्रकर्षाने जाणवतं. रामायणाचा, रामचरितमानसाचा, काकभुशुंडीच्या कथेचा, दक्षिणेत होऊन गेलेल्या सिद्धपुरुषांचा विचार केल्यावर असं प्रकर्षाने जाणवतं की धर्म आणि समाजशास्त्र यांचा घनिष्ठ संबंध आहे. काकभुशुंडीची रामचरितमानसातली गोष्ट वाचून तर खात्री होते की शैव आणि वैष्णव पंथात होणाऱ्या द्वैतवादी आणि अद्वैतवादींमध्ये होणाऱ्या वादांवर तोडगा काढणारी ही कथा आहे.
कागा पूजंदर हे दक्षिणेत होऊन गेलेले संत आणि त्यांच्या पश्चात जवळजवळ 7 शतकांनंतर रामचरित मानसात येणारी काकभुशुंडीची कथा ह्यात समाजाला एका विशिष्ट विचारांच्या दिशेने वळवण्याचा प्रयत्न केल्याचं जाणवतं. निरनिराळ्या देवदेवतांच्या अनुयायांना परमेश्वर एकच आहे आणि तोच या जगाचा नियंता आहे आणि त्याच्यात आणि त्याने निर्माण केलेल्या विश्वात एकरूपता आहे असा संदेश दिल्याचं प्रकर्षाने जाणवतं. तर अशी ही काकभुशुंडीची कथा तुम्हाला कशी वाटली? काकभुशुंडीची कथा तुम्हाला आवडली का? त्यातून तुमच्या मनात काही प्रश्न, काही नवीन विचार जागृत झाले का? ते कॉमेंट करून नक्की कळवा. वाट बघते. आता इथेच थांबते. पुढच्या भागात पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.